लक्षदीप ही उजळले घरी.
स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणे दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोनेरी प्रकाशात पहाट सारी न्हाहून गेली. गोडधोड पदार्थांची मेजवानी सजली. आनंदाची उधळण करीत आली दिवाळी, आली दिवाळी. दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माजी उपनगराध्यक्ष, गडहिंग्लज नगरपालिका, श्री किरण अण्णा कदम.
दिवाळी आली दिवाळी.
नमस्कार. सर्व गडहिंग्लजकरांना कदम कुटुंबियाकडून या वर्षाच्या दिवाळीच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आहे, मनापासून शुभेच्छा देतो आहे. मी ईश्वरचरणी ही प्रार्थना करतो, सर्व घर गोर गरीब आणि सर्वांच्या घरांमध्ये चांगलं आरोग्य लाभो, सर्वांच्या घरी धनसंपदा येवो, सर्वांना सुख समाधान मिळो. अशा पद्धतीने ही दिवाळी आणि नवीन वर्ष सर्वांना सुखसमाधानाचं जावं. पुनश्च एकदा सर्व गडहिंग्लजकरांना, थोरा मोठ्यांना, महिलांना, मुलांना दिवाळीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. नमस्कार.